सर, लेणी क्रमांक 4च्या इथे आपल्याला स्तूप पाहायला मिळतो.
हो.
काय याचे महत्व आहे या स्तूपाचे इथे?
चैत्यगृहामध्ये मी सांगितलं की जो मोठ्या प्रमाणामध्ये दान येणं किंवा दान आणलं जात होतं ते चैत्यगृह निर्माण करण्यासाठी, तर ते कोणी आणलं होतं तर ते हे धम्मपाल म्हणून हे भदंत होते. या थेर भदंतांच्या नावाने हा स्तूप आहे आणि हा फक्त स्तूप दिलेला होता. याच्या पाठीमागे खोबणी असते किंवा वरती खोबणी असते ज्याच्यामध्ये त्यांचे शारीरिक धातू ठेवले जात होते. तर स्तोतापन्न, सकृदगामी, अनागामी आणि अरंत झालेले जे भदंत असतात त्यांच्या नावाने स्तूप निर्माण करण्याची पद्धत होती. आता इथे आपण नीट बघितलं तर गोलाकार स्तूप आहे हा आणि याच्या बरोबरीने आपल्याला चंक्रमण करता येतं. तर हा जेव्हा तो निर्माण झाला त्यावेळेला फक्त हा स्तूप होता. बाहेरील बाजूला जे काही अलंकरण दिसतंय हे नंतरच्या काळात झालेलं आहे. बाजूला ते तुम्हाला जे buddha मूर्त्या दिसत आहेत हे नंतरच्या काळातले आहे. या स्तूपावर पण नंतरच्या काळात मोकळ्या जागेमध्ये इथे आपल्याला जे दिसतात, इथे या मेदीवरती, ही खाली मेदी होती, नंतरच्या काळात याच्यावरती बुद्धांची मूर्ती तयार झालेली आहे प्रलंब पाद अवस्थेमधल्या. आणि इथं आता तो देखरेख नसल्या कारणाने ते पाण्याचं जो पाणी जो आहे तो खाली गळतोय. याच्यावर पण उत्कृष्ट काम त्यावेळच्या स्थापत्य विशारदांनी केलेलं आहे. हे आपल्याला कोंडिविटे लेणीवर पाहायला मिळतं किंवा बाकीच्या लेण्यांवरती पण दाखवेल. पण इथं ते धम्मपाल नावाचे जे भदंत होते त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा स्तूप दिलेला आहे, ज्यांनी चैत्यगृहासाठी मोठ्या प्रमाणात दान आणलेलं होतं, त्यांच्या नावाने हा स्तूप आहे.